नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण आंबे डाळ कशी करायची ते पाहणार आहोत. चैत्रागौरीच्या नैवेद्यासाठी आंबे डाळ केली जाते. ही आंबे डाळ करण्यासाठी एक वाटी हरभऱ्याची डाळ 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. ही हरभऱ्याची डाळ चवीला खमंग आणि चटपटीत लागते. आता या धुतलेल्या डाळीत डाळ बुडेल एवढं पाणी घालायचं आणि अर्धा पाऊण तास डाळ भिजण्यास ठेवावी. आता डाळ भिजेपर्यंत फोडणी करू. कढईत पाव वाटी तेल गरम करून त्यात एक चमचा मोहरी घालून ती तडतडल्यावर त्यात पाव वाटी कढीपत्ता घालायचा. 4-5 लाल सुक्या मिरच्या घालायच्या. 1 टीस्पून हिंग घालायचा. 1 टीस्पून हळद घालायची आणि फोडणी छान मिक्स करून लगेच गॅस बंद करायचा. गरम तेल असल्यामुळे गॅस बंद केला तरीही कढीपत्ता आणि लाल मिरच्या छान कुरकुरीत होतात. आता फोडणी थंड होईपर्यंत कैरी स्वच्छ धुवून त्याची सालं काढून ती खिसून घ्यायची. चैत्र महिन्यातील चैत्र तृतीयेला चैत्रागौरीचे आगमन होते आणि या चैत्रगौरीसाठी पुरणाच्या नैवेद्याबरोबरच आंबे डाळ, पणे नैवेद्यासाठी केले जाते. आणि चैत्रगौरीसाठी भिजवलेल्या हरभऱ्याची खास ओटी भरली जाते. तिला मखरात बसवून छान आरास केली जाते. या चैत्रगौरीची अक्षय तृतीयेपर्यंत म्हणजे महिनाभर तिची पूजा केली जाते. कैरी खिसून झाली आहे. यापैकी पाववाटी कैरीचा खीस लागणार आहे. डाळ छान भिजली आहे. आता या डाळीतील पाणी काढायचं. ही हरभऱ्याची डाळ पाणी न घालता मिक्सरमधून भरडून काढायची. डाळ जास्त बारीक करायची नाही. डाळ वाटताना त्यात 2-3 हिरव्या मिरच्या घालून डाळ वाटून घ्यायची. डाळ छान भरडून झाली आहे. आता ही वाटलेली हरभऱ्याची डाळ फोडणी केलेल्या भांड्यात फोडणी सारून एका साईडला काढायची आणि राहिलेली हरभऱ्याची डाळ पुन्हा मिक्सरमधून भरडून काढायची. आंबे डाळीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व डाळ वाटून झाली आहे. आता यात चवीप्रमाणे मीठ घालायचे. पाववाटी खिसलेली कैरी घालायची. कैरी आंबट नसेल तर अजून थोडीशी घालायची. आता हे सर्व साहित्य छान मिक्स करायचं. मिक्स करताना फोडणीच्या ज्या मिरच्या आहेत, कढीपत्ता आहे तो हाताने छान कुस्करून घ्यायचा. यामुळे फोडणीचा खमंगपणा, मिरचीचा खमंगपणा आणि कढीपत्त्याचा स्वाद द्विगुणित होतो. आता सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. वरून थोडी कोथिंबीर घालायची. कैरी आंबट असेल तर 1-1.5 चमचा साखर घालायची. खमंगपणा आणि लालसर रंगासाठी 1 चमचा लाल तिखट घालायचा आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. खमंग व चटपटीत आंबे डाळ तयार आहे. एका बाउलमध्ये ही डाळ काढून वरून थोडीशी फोडणी घालावी.
नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.